हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप काही बनवायची इच्छा नाही पण तरी चटपटीत खायचे, त्यावेळेस असा सिंपल मेनू तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यासाठी काय केले, पहिल्यांदा मी भात बनवून घेते. एका मोठ्या कुकरमध्ये एक डाळीचा एक भाताचा कुकर आपण लावू शकतो, पण आम्हाला असा सुट्टा मोकळा भात जो आहे ना कुकरमध्ये तो आवडतो, कारण इंद्रायणी तांदळाचा अशा पद्धतीने भात जर बनवला ना तो खूप छान असा लागतो. त्यानंतर ना मी डाळीचा देखील कुकर लावून घेतलेला आहे आणि आता बटाटे कट करून घेते. साल काढून घेतली आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने मी त्याचे काप करून घेतले. तुम्हाला हवे तर गोल काप देखील करू शकता. दुसरीकडे एक साधा मसाला बनवूयात. त्याच्यासाठी पाव चमचाभर जिरं, पाव चमचाभर बडीशेप, पाऊण चमचा धने आणि चार ते पाच ल आपली मिरची जी आहे ना लाल मिरची ती छान भाजून त्याची पावडर बनवून घेतली. दुसरीकडे तेलामध्ये हळद टाकून घेतली आणि बारीक चिरलेला तो बटाटा आहे ना तो देखील टाकून घ्यायचा. त्याचबरोबर लाल तिखट टाकून घ्यायचा किंवा घरगुती मसाला, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला वाफ देऊन घ्यायची. आता एक वाफ एक ते दोन मिनिटाची असावी, जेणेकरून बटाटा व्यवस्थित शिजला जातो. अशा पद्धतीने आपण ही दोन वाफ देऊन घ्यायची आहे आणि छान बटाटा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हा शिजला देखील जातो या वाफेमध्ये. त्यानंतर ना आपण जो मसाला बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा. याच्यासोबत पाव चमचाभर आमचूर पावडर देखील तुम्ही मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी आता टाकायची विसरले, मी सगळ्यात शेवटी टाकलेली आहे. छान मसाला मिक्स झाल्याच्या नंतर ना झाकण ठेवून पुन्हा एक वाफ द्यायची एखाद मिनिटाची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक वाफ द्यायची. आणि अशा पद्धतीने आपला हा चटपटीत बटाटा बनून तयार होतो. आता हा जर बटाटा तुम्हाला एकदम तिखट हवा असेल ना तर आमचूर पावडर आणि बडीशेप तुम्ही स्किप केली तरी चालेल, म्हणजे नाही वापरली तरी देखील चालेल. एकदम झणझणीत बटाटा देखील तुम्ही बनवू शकता. खूप छान लागतो डाळ भातासोबत असा हा बटाटा बनवलेला, त्यामुळे हा नक्की तुम्ही ट्राय करू शकता. कधी कधी काय होतं, आपण कुठून तरी दमून येतो आणि आपल्याला भूक तर लागलेली असते पण खूप काही बनवायची देखील इच्छा नसते. अशा वेळेस तुम्ही हे नक्कीच बनवू शकता. खायला खूप टेस्टी असा हे हा मेनू लागतो. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर खूप साऱ्या रात्रीच्या जेवणाच्या थाळींच्या रेसिपीज देखील आहेत, त्या देखील तुम्ही चेक करू शकता. प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जा जाऊन सिम्पल डिनर मेनू किंवा रात्रीच्या जेवणाचा थाळी मेनू असा प्लेलिस्टचं नाव असेल थाळी रेसिपीज, ती चेक करू शकता. त्याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन तुम्हाला मिळून जातील. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ नवीन अपलोड करेल ना त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जातील आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हा व्हिडिओ पाहता येईल. आणि हो, हा मेनू नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचा मेनू कसा झाला.